श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम. अध्याय 6. वासुदेव शास्त्री हे शास्त्री या नामाभिधानास साजेसे असेच होते. अनेक कामात त्यांना उत्तम गती होती. ते भाजी उत्तम चिरत असत, तसेच पत्रावळीही सुंदर लावीत. सूत कातणे, गोफ विणणे, वस्त्र विणणे ही सर्व कामे शास्त्रीबुवा सहजगत्या करत. अनेक खेळ शास्त्रीबुवांना अवगत होते. बुद्धिबळ, गंजिफा ते उत्तम रीतीने खेळत असत. कुठल्याही खेळाबद्दल त्यांना राग नव्हता. कुणी खेळत असेल तर ते सहजगत्या मार्गदर्शन करीत व त्यामुळे खेळणारा सहज यश मिळवत असे. हे सर्व अवगत असले तरी काळाचे भान ठेवून ते वेळ व्यर्थ घालवत नसत. प्रातःकाळी 4 वाजण्यापूर्वीच ते उठत व मध्यरात्रीपर्यंत कामात मग्न असत. नित्याचा दिनक्रम, नियम, सतत काम, निरीक्षण, अभ्यास करत असत. त्यांचे गणितही अचूक आणि उत्तम होते. एक दिवस त्यांच्या मनात आले, आपण जमीन मोजणी शिकावी. यासाठी ते सरकारी कारकुनाकडे गेले व त्यांनी जमीन कशी मोजायची ते शिकवावे म्हणून विनंती केली. कारकून त्यांना जंगलात घेऊन गेला व जमीन मोजणी कशी करतात हे साहित्याद्वारे शिकवू लागला. शास्त्रीबुवा त्याचे निरीक्षण, हालचाल, कृती बारकाईने बघत होते. परंतु कारकून काही नीट शिकवत नव्हता. गणिते करावी लागतात असे सांगून टाळत होता. शास्त्रीबुवांनी ते ओळखले. कारकून जेवावयास गेला असता शास्त्रीबुवांनी मापे, नकाशाचे स्मरण करून गणित मांडून मोजणी करून ठेवली. कारकून परतल्यावर त्यांनी परत हे महाकर्म कठीण काम आहे, तुम्हाला ते जमणार नाही असे म्हणून टाळाटाळ करावयास लागला. शास्त्रीबुवा त्याला म्हणाले, मी अल्पमती आहे. माझ्या बुद्धीप्रमाणे मी मोजणी करून ठेवली आहे, ती तपासून पाहावी. कारकुनाने ते तपासून पाहिल्यावर तो अवाक झाला आणि त्याचा विश्वासच बसला नाही आणि त्यांनी चकित होऊन शास्त्रीबुवांना विचारले, हे हातोहात आपण कसे केलेत? मलाही ती पद्धत सांगा. शास्त्रीबुवा त्याला हसून म्हणाले, जी विद्या आपण शिकलो आहे ती इतरांना दिल्याने ज्ञान वाढते. आपल्याकडील विद्या दुसऱ्याला दिली नाही तर ती लय पावते. विद्यादान यासारखे जगात श्रेष्ठ काम नाही. विद्येचा प्रचार प्रसार करून ती वाढवावी. वाहत्या झऱ्याप्रमाणे ज्ञानाचा झरा वाहू द्यावा, अन्यथा त्याचे डबके होते. अधिक विद्या तुम्ही शिकलात पण त्या लोकांना दिल्याच नाहीत तर त्याचा काहीही उपयोग नाही.
बालपणापासून अत्यंत कष्ट घेऊन शास्त्रीबुवा योग साधना करत होते. अनेक सिद्धी त्यांना प्राप्त होत्या. परकाया सिद्धीही त्यांना प्राप्त झाली होती. एकदा त्यांनी एकांतात या सिद्धीचा प्रयोग केला असता रात्री दत्तगुरू स्वप्नात येऊन म्हणाले, सिद्धीचा असा बाजार का मांडतोस? जो सिद्धीच्या मागे लागला, चमत्कारामध्ये गुंतला, त्याचा परमार्थ संपला. आयुष्याचा बाजार होऊन मनुष्य जन्माचा हेतू लयास जातो. जन्मोजन्मीच्या पुण्याईने 84 लक्ष योनी फिरल्यानंतर हा मनुष्य जन्म मिळतो. दत्तगुरूंच्या आज्ञेमुळे शास्त्रीबुवांनी परत कधीही सिद्धीचा प्रयोग केला नाही. परकाया प्रवेश व इतर सिद्धी त्यांनी कायमच्या सोडल्या. वासुदेव शास्त्री सतत दत्तभक्तीत लीन असत. गुरुचरित्राची पारायण करत. गुरुचरित्रातील वर्णनानुसार श्री नरसिंह सरस्वतींची 12 वर्षे जिथे तप केले, त्यांच्या अनेक लीला ज्या स्थळी झाल्या त्या स्थळाचे मनोहरी दर्शन गुरुचरित्रामध्ये आहे. त्या नरसोबाच्या वाडीस जावे अशी त्यांची बालपणापासून इच्छा होती. नारायण स्वामींच्या अनेक कथा त्यांनी बालपणी दुर्गामावशीकडून ऐकल्या होत्या. त्या संत नारायण स्वामींची पुण्यतिथी जवळ आली होती. त्या निमित्ताने वाडीस जावे असे शास्त्रीबुवांच्या मनी आले. परंतु आईच्या आज्ञे वाचून ते एक पाऊलही पुढे टाकत नसत. त्यांना खात्री होती की आई परवानगी देणार नाही. त्यातच सासू सुनेच्या भांडणाला ऊत आला होता. बायकोच्या सांगण्यानुसार आपला लेक वागतो अशी रमाबाईंची धारणा झाली होती. अशावेळी एक अवाक्षरही न काढता गप्प बसणे हेच शास्त्रीबुवांना योग्य वाटत होते. मात्र मनातून ते अस्वस्थ होते. कुणापाशी बोलावे हे त्यांना कळत नव्हते. परंतु दत्तगुरूंनी त्यांच्या मनातील तगमग ओळखली आणि ब्राह्मण रूपात स्वप्नात येऊन सांगितले की आई नाहीच म्हणेल असे तू का धरून चालला आहेस? तिला विचारून तर बघ, ती नक्की अनुमती देईल, सोबतही मिळेल आणि धनाची सोयही होईल. झोपेतून उठताना शास्त्रीबुवांनी आईला स्वप्नाबद्दल सांगितले. रमाबाई त्यांना म्हणाल्या, जातो आहेस तर जा, मी काही तुझ्या आड येणार नाही, परंतु घर बांधण्याचे काम चालू आहे ते आधी मार्गी लाव, मगच जा. शास्त्रीबुवांना स्वप्नाची प्रचिती आली व आईनेही होकार दिल्यामुळे त्यांना आनंद झाला. ही दत्तगुरूंचीच इच्छा आहे असे वाटले. आता घराचे काम कोणाला सोपवावे या चिंतेत ते होते. आधी घर जिथे होते त्या जुन्या चौथऱ्यावरच नवीन घर बांधावयास घेतले होते. पोतनीस म्हणून त्यांचे स्नेही होते. त्यांनी घरासाठी लाकडे पुरवली व बांधकामासाठी पैसेही देऊ केले. रामभाऊ सबनीस यांनी बांधकामाची व्यवस्था बघितली. त्यामुळे लवकरच 2 महिन्यांच्या आत नवीन घर बांधून तयार झाले.
शास्त्रीबुवा आता आईची परवानगी घेऊन नरसोबाच्या वाडीस जाण्याची तयारी करू लागले. त्यांना रामभाऊंकडून 2.5 रुपये येणे होते. ते आल्याने वाटखर्चाची सोयही झाली. तसेच गावातील एक वृद्ध सोबतीस येण्यास तयार झाला. दत्तगुरूंनी स्वप्नात सांगितल्याप्रमाणे प्रचिती आली व सर्व सोयी झाल्या. अशा रीतीने शास्त्रीबुवा नरसोबाच्या वाडीस जाण्यास निघाले. वाहन निषिद्ध, सर्व प्रवास पायीच करत असत. याक्षिणी देवीच्या मंदिरात जाऊन चरणांवरती मस्तक ठेवून आशीर्वाद घेऊन आणि आईला वंदन करून शास्त्रीबुवा वाडीस जाण्यास निघाले. आंबोरी मार्गे शिवापूर व अवघड असा हनुमंत घाट पार करून कोल्हापूर मार्गे वाडीस जाणे निश्चित केले. सकाळच्या प्रहरी कोवळे ऊन होते, परंतु मध्यान्नी अतिप्रखर असा सूर्य तळपत होता. घामाच्या धारा लागल्या होत्या. पायात वाणाही नाहीत. कायम अनवाणी चालणे. कमरेस एक पंचा व उत्तरीय म्हणून एक पंचा आणि खाकेमध्ये नित्यपूजेचे देव. डोक्यावर काहीही वस्त्र नाही. अशा वेशात मजल दरमजल करत हनुमंत घाट अवघड चढत चढून शास्त्रीबुवा चालत होते. वाटेमध्ये मोठमोठाले वृक्ष होते, वेली होत्या. दुपार टळून गेल्यावर रात्री मात्र अमावस्येसारखा घनदाट अंधार होता. साप श्वापदे यांच्यामुळे मध्ये सळसळ ऐकू येत होती. परंतु शास्त्रीबुवांना केवळ नरसोबावाडीचे वेध लागले होते. मुखाने श्री दत्त जय दत्त असा मंत्र जप करत निसर्गाशी एकरूप होऊन वाटचाल करीत कोल्हापूरला पोहोचले. 3.5 शक्तिपीठापैकी एक पूर्णपीठ असलेल्या करवीर निवासिनी आई अंबाबाईचे दर्शन घेऊन रात्री धर्मशाळेत मुक्काम केला व पहाटे नरसोबाच्या वाडीचा मार्ग धरला. चालताना श्री दत्त जय दत्त श्री दत्त जय दत्त हा अहोरात्र जप चालला होता. नरसोबावाडी जवळ आली तशी शास्त्रीबुवांच्या मनी भावनांची दाटी झाली. भावविभोर होऊन नेत्रातून आसवे वाहू लागली. झपझप चालत शास्त्रीबुवा नरसोबाच्या वाडीस दाखल झाले. दत्तगुरूंनी स्वप्नात प्रचिती दिल्याप्रमाणे आज प्रत्यक्ष नरसिंह सरस्वतींच्या निर्गुणी पादुकांचे दर्शन होणार या कल्पनेने हृदयी उमाळा दाटून आला. पादुकांचे दर्शन डोळे भरून घेत असता अष्टसात्विक भाव दाटून भावसमाधी लागली आणि शास्त्रीबुवा स्थलकालाचे भाव विसरून देहभान हरपले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.